नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा विश्व या ॲप्लिकेशनवरती व स्पर्धा विश्व या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती मी अमोल गायके आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपण बघत आहोत अलंकाराची सिरीज. यामध्ये आज आपण बघणार आहोत अलंकाराचा पुढील प्रकार, त्याचं नाव आहे उपमा अलंकार. मग उपमा अलंकार समजून घेत असताना त्याच्या काही बेसिक गोष्टी समजून घ्या. यामध्ये बघा अर्थ अलंकार आहे. अर्थ अलंकाराचे आता आपण प्रकार बघणार आहोत. अर्थ अलंकाराच्या प्रकारामध्ये पहिला प्रकार आहे उपमा अलंकार. मग त्याचा आपण थोडं बेसिक वगैरे समजून घेऊ. इथं बघा अर्थ अलंकार म्हणजे काय, तर इथं सांगितलेलं आहे या प्रकारात वाक्यातील अर्थामुळे भाषेला सौंदर्य प्राप्त होते आणि सौंदर्य प्राप्त होऊन या ठिकाणी अर्थ अलंकार होतात. मग अर्थ अलंकाराचे काही प्रकार आहेत, त्यामध्ये बघा दोन गोष्टी आपल्याला समजून घ्यायच्या आहे, उपमेय आणि उपमान. आता उपमेय म्हणजे काय, तर मूळ वस्तू. उपमेय म्हणजे काय, मूळ वस्तू. ज्या ठिकाणी दिले बघा, हा आंबा साखरेसारखाच गोड आहे, हा आंबा साखरेसारखाच गोड आहे. मग या ठिकाणी उपमेय आहे आंबा, उपमेय आहे आंबा आणि उपमेय म्हणजे काय बघा, मूळ वस्तू. उपमेय म्हणजे काय, मूळ वस्तू. उपमेय म्हणजे मूळ वस्तू. आता उपमान काय, ज्याच्याशी तुलना करायची आहे तो. मी तर उपमान दिलेला आहे साखर. आंबा कशासारखा आहे तर साखरेसारखा आहे. आता याच्यामध्ये बघा साम्यवाचक शब्द आहे सारखा, साम्यवाचक शब्द आहे सारखा. आणि उपमा अलंकारामध्ये बघा साम्यवाचक शब्द कोणकोणते असणार आहे, तर सम, समान, सारखा. सम, समान, सारखा, तीन स आहे म्हणून इथे दिले आपण तीन स. काय दिलं आहे, तीन स. नंतर बघा परी प्रमाणे परिसारखा, परी प्रमाणे परिसारखा. मी तर बघा तीन स ची गत तीन प सारखी झाली. मग तीन स आहे, तीन काय आहे, प आहे. मग परिसारखा वापर केल्यास उपमा अलंकार होतो. मी तर आपण इथे शॉर्टकट केलेला आहे, तीन स ची गत तीन प सारखी होते म्हणून. इथं पूर्ण बघा उपमा अलंकार दोन वस्तूमधील साधर्म्य दाखवण्यासाठी सम, समान, सारखा, त्यानंतर परिप्रमाणे परिसारखा वापर केल्यास उपमा अलंकार होतो. मी तर आपण केलेला आहे तीन स ची गत तीन प सारखी झाली. या उपमा अलंकारामध्ये तुम्हाला टोटल चार पाच प्रश्न विचारले जातील. त्यामधील पहिला प्रश्न आहे उपमेय सांगा, 2 नंबरचा प्रश्न असेल उपमान सांगा, 3 नंबरचा प्रकार असेल साम्यवाचक शब्द सांगा आणि 4 नंबरचा प्रश्न असेल समान धर्म सांगा. आता समान धर्म म्हणजे काय, तर आंबा बी काय असतो, गोड असतो आणि साखर बी काय असते, गोड असते. मग दोघांमध्ये समान धर्म काय आहे, तर गोड आहे. समान धर्म काय आहे, गोड आहे. असे 4 प्रश्न आणि 5वा प्रश्न अलंकाराचा प्रकार ओळखा. मग अलंकाराचा प्रकार ओळखत असताना सम, समान, सारखा आणि परिप्रमाणे परिसारखा असे शब्द जर आले असेल तर अलंकार होणार आहे उपमा अलंकार. आणि ह्या गोष्टी तुम्हाला समजल्या असेल. आता प्रत्यक्ष उदाहरण बघू. बघा मग पहिलं उदाहरण आहे, असेल तेथे वाहत सुंदर दुधासारखी नदी. आता अलंकाराचा प्रकार ओळखायचा आहे. मी तर बघा सारखी शब्द आल्यामुळे काय झालेला आहे, अलंकार जो आहे तो उपमा अलंकार झालेला आहे. आता इथं असेल तेथे वाहत दुधासारखी सुंदर नसी, सारखा शब्द आल्यामुळे कोणता अलंकार होईल, उपमा अलंकार होईल. आणि दुधासारखी नदी म्हणजे आता दूध कसं असतं, पांढरं शुभ्र असतं, आणि पाणी बी कसं असतं, पांढरं शुभ्र असतं. मग पाणी जे आहे ते कशासारखं दिसत आहे त्या ठिकाणी, दुधासारखं वाहताना दिसत आहे, म्हणून त्याला त्याची उपमा दिली आहे. सावळा रंग हा तुझा पावसाळी नभापरी. आता एखादा मुलगा असेल तो काळा असेल, आपण त्याला म्हणतो रंग कसा आहे, सावळा आहे. मग त्याच्या रंगाची तुलना करताना आपण काय सांगत आहोत, सावळा रंग तुझा पावसाळी नभापरी. म्हणजे तुझा रंग जसा सावळा आहे तो कसा आहे, ज्यावेळेस पावसाच्या सरी येणार आहेत, आभाळ आलेला आहे, आभाळ पूर्ण भरून आलेला आहे, जसा आभाळ आहे तसा तुझा रंग आहे. कसा, तर सावळा रंग तुझा पावसाळी नभापरी, या आकाशाप्रमाणे सावळा रंग तुझा आहे. पुढं मुंबईची घरे मात्र लहान कबुतराच्या खुरड्यासारखी. आता या ठिकाणी बघा मुंबईचे घर आणि कबुतराचा खुरड, जसं मुंबईचं घर कबुतराच्या कशासारखं आहे, खुरड्यासारखं आहे. मग मुंबईचे घर जे आहे ते छोटे छोटे आहे आणि मुंबईच्या घराची तुलना कशासोबत केलेली आहे, कबुतराच्या खुरड्यासारखी केलेली आहे. आणि इथं शब्द कोणता आलाय, साम्यवाचक सारखे शब्द आलेला आहे, म्हणून अलंकार कोणता होईल, उपमा अलंकार होईल. सुशीला गोगलगाई सारखी वागते, चालते. सुशीला गोगलगाय सारखी हळूहळू चालते. मी तर गोगलगाय आणि सुशीलाची तुलना केली आहे. मूळ शब्द काय आहे, सुशीला. सुशीलाची तुलना कोणासोबत केलेली आहे, गोगलगाय सोबत केलेली आहे. गोगलगाय जशी हळूहळू चालते तशी कोण चालते, सुशीला चालते. म्हणून कोणता अलंकार होईल, उपमा अलंकार होईल. पुढे बघा, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. बरोबर, आपण लहानपणी गाणं ऐकतो, वैरणीच्या देवा तुला थिनगी थिनगी वाहू दे. बरोबर, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. आभाळागत म्हणजे काय, आभाळासारखी. जसं आभाळाची जी मर्यादा आहे ती मर्यादा आपल्याला व्यापता येत नाही, आभाळाचं क्षेत्र आहे ते निश्चितपणे ठरवता येत नाही, तशा तुझ्या प्रेमाची जी माया आहे ती अमर्यादित असू दे आणि आभाळासारखं अमर्यादितपणे आमच्यावर जेवढं तुला प्रेम करता येईल तेवढं तू आमच्यावर प्रेम कर. आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. इथं काय शब्द आलेला आहे, साम्यवाचक गत शब्द आलेला आहे. बरोबर. पुढं मुख कमलासारखे. मुख म्हणजे चेहरा, तुझा चेहरा कशासारखा आहे, कमळाच्या फुलासारखा आहे. म्हणजे तिच्या चेहऱ्याची जी तुलना आहे ती कशाच्या सोबत केली आहे, कमळाच्या फुलासोबत केली आहे. साम्यवाचक शब्द काय आलेला आहे, काय आलेलं आहे? सारखे. आणि मूळ शब्द काय आहे? मुख आहे, बरोबर. आणि मुखाची तुलना उपमेय, मुख म्हणजे काय? उपमेय. आणि उपमान म्हणजे काय? तर इथं कमलासारखे, बरोबर. आणि साम्यवाचक समान गुणधर्म काय आहे? सुंदर आहे. म्हणजे फुल सुद्धा काय आहे? सुंदर आहे. आणि तिचा चेहरा सुद्धा काय आहे? सुंदर आहे. चला पुढचं वाक्य बघू. इथं दिलंय बघा, राधिकेचे अक्षर मोत्याप्रमाणे काय आहे? सुंदर आहे. आता राधिकेच्या अक्षराची तुलना केली कशासोबत? मोत्यासोबत. कशासोबत? मोत्यासोबत. मग तिचं अक्षर जे आहे ते मूळ शब्द आहे, म्हणजे उपमेय आहे. उपमान काय आहे? मोती. उपमेय काय आहे? मोती. तिच्या अक्षराची तुलना कोणासोबत केली आहे? मोत्यासोबत केली आहे. आणि साम्यवाचक शब्द काय आहे? प्रमाणे आहे, बरोबर. 3 स 3 प. आणि समान गुणधर्म काय आहे? अक्षर आणि मोती काय आहे? सुंदर आहे. म्हणून समान गुणधर्म काय आहे दोघांमध्ये? सुंदर आहे. <coughs> तो नेहमी वाघाप्रमाणे सावध चित्त असतो, बरोबर. आपण एखादा म्हणतो ना, एखाद्याला रात्री आवाज द्या तो लगेच उठून बसतो किंवा लगेच आपल्या हाकेला आवाज देतो. म्हणजे काय आहे, तर जसं वाघ आपल्या शिकारीसाठी बसलेला असतो तेव्हा तो कसा असतो? सावध असतो. तसाच एखादा व्यक्ती नेहमी जीवनामध्ये कसा असतो? सावध असतो. कारण त्याला माहिती आहे वाघ कधी बी घात झाला तर कुठून होईल? पाठीमाग होईल. त्यामुळे त्याला सावध असणं गरजेचं आहे. वाघ तो नेहमी, तो म्हणजे काय आहे? मूळ. कोणासारखा? वाघासारखा. हे काय आहे? उपमेय, बरोबर. जशाशी तुलना करायचा आहे तो. प्रमाणे काय समान गुणधर्म आहे. आणि सावध चित्त म्हणजे काय? तर दोघांमध्ये समान शब्द आहे, समान गुणधर्म आहे. साम्यवाचक शब्द प्रमाणे आणि समान गुणधर्म काय आहे? दोघं पण सावध आहे. त्याची चाल हत्तीच्या चालीप्रमाणे डौलदार होती. हत्ती चालतो बघा डौलदार, त्याची चाल कशी होती? हत्तीच्या चालीप्रमाणे डौलदार होती. मग दोघांची तुलना केली आहे कशी? याची चाल आणि हत्तीची चाल या दोघांची काय केली आहे? तुलना केली. आणि यामध्ये समान गुणधर्म काय आहे? डौलदार. दोघं कसे चालतात? डौलदार. साम्यवाचक शब्द आहे प्रमाणे, तो म्हणजे मूळ शब्द, आणि त्याची तुलना कोणासोबत केली आहे? हत्ती सोबत. म्हणजे हा मूळ शब्द होईल उपमेय आणि हा होईल हत्ती उपमान. त्यानंतर तिचा वर्ण चंद्राप्रमाणे तेजस्वी आहे. म्हणजे तिचा रंग जो आहे तो चंद्राप्रमाणे काय आहे? एकदम तेजस्वी आहे. तिच्या चेहऱ्याकडे पाहिल्या पाहिल्या असं चंद्राकडे पाहिल्यासारखे किंवा चंद्राच्या तेजाप्रमाणे मला भासत आहे, असं तिथं उल्लेख केलेला आहे. आज धनाजी आला. आज काय झाला? धनाजी आला मागून हळूस शेतात. आज धनाजी आला सर्व मागून हळूस शेतात, पाण्यापरी सखोल मौन.
सखोल मौन दिशे शांत, म्हणजे धनाजी आला लगेच बसला आणि आल्यानंतर काय होता तो शांत होता. आपण म्हणतो का रे काय झालं तुला एवढं शांत का बरे? त्याचं असणारं शांतपण आणि पाण्याचं असणारं शांतपण दोन्ही वस्तू काय आहे, सारखे आहे. म्हणजे त्याचं शांत असण्याची उपमा कोणाला दिली, एखाद्या विहिरीतल्या पाण्यातल्या शांत पाण्याला दिलेली आहे. मग आपण असं म्हणू शकतो इथं शब्द आलेला आहे 3 प मधला 1 प आलेला आहे, म्हणजे अलंकार कोणता होईल, उपमा अलंकार होईल. पुढं चला या ठिकाणी आपण आज थांबू. आज आपण उपमा अलंकार पाहिलेला आहे. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुढचा अलंकार बघू. या ठिकाणी थांबतो. सर्वांना जय हिंद.